G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
दौंडच्या खडकी-देऊळगावराजे गटातून अनेक उमेदवारांची मांदियाळी पाहायला मिळत असतानाच भाजपचे ज्येष्ठ नेते वासुदेव नाना काळे यांनी मात्र आता या निवडणुकीत शड्डू ठोकला असून त्यांच्या कुटुंबातील सदस्य निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट संकेत दिलेत. वासुदेव नाना काळे यांच्या खडकी-देऊळगावराजे गटात अचानक केलेल्या राजकीय एंट्रीने मात्र इच्छुक संभाव्य उमेदवारांचे धावे दणाणले असून अतिशय प्रेमळ स्वभावाचे, अजातशत्रू असलेले आणि काळे यांनी जर एखाद्याच्या खांद्यावर हात टाकला तर त्याला कायमचे आपलेसे करणारे वासुदेव काळे निवडणूक लढवणार म्हटल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर नवचैतन्य पाहायला मिळाले आणि कार्यकर्ते म्हणाले की आता आपला हक्काचा माणूस मैदानात आल्यामुळे आम्ही कार्यकर्ते रात्रीचा दिवस करू, जीवाचे रान करू आणि नानांच्या कुटुंबातील सदस्यांच्या अंगावर गुलालच घेऊ, अशा जमलेल्या कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या. तरुण वर्ग आणि भारतीय जनता पार्टीची जुनी फळी त्यांच्याकडे आजही कार्यरत आहे. त्यांना मानणारा एक जुना गट आजही मोठ्या प्रमाणात कार्यरत असून त्यामुळे त्यांचे जुने कार्यकर्ते म्हणाले की वासुदेव नाना काळे यांच्या कुटुंबातील सदस्य जर या निवडणुकीत उतरले तर ही निवडणूक वासुदेव नाना काळे यांच्यासाठी एकतर्फी असेल. यावेळी वासुदेव नाना काळे यांनी खडकी-देऊळगावराजे गटातील मतदारांच्या गाठीभेटी घेतलेल्या पाहायला मिळाल्या. G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.